Hey, good morning, good morning, my dear friends and students. I'm Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स आणि एक नवीन फ्रेश चॅप्टर, नवीन तुमच्या सिलेबससह, 9th स्टँडर्डच्या मॅथमॅटिक्सच्या सिलेबससह आज मी तुमच्यासमोर उभी आहे. आज आपण 9th स्टँडर्डचा पहिला जो लेसन आहे की ज्या लेसनचं नाव आहे सेट, हा लेसन मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं, जसं आपण 7th आणि 8th स्टँडर्डचा सिलेबस कंप्लीट केला आहे, तसं 9th स्टँडर्डचा सिलेबस पण मी तुमच्यासाठी कंप्लीट करणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, कारण तुम्हाला त्याचा फायदा होतोय. तुम्ही कमेंट्समध्ये तसं लिहिताय, म्हणूनच आपण 9th स्टँडर्डचे हे जे व्हिडिओ जे आहे ते तुमच्यासाठी घेऊन येत आहे. आज सुरू करूया आपला पहिला जो लेसन आहे की ज्या लेसनचं नाव आहे सेट. मॅथमॅटिक्समधला सेट म्हणजे संच जो आहे, त्या संचाचा इथे अभ्यास करायचा आहे. मग आता meaning of set I think तुम्हाला इथे क्लिअर केला असेल. समजा तुम्हाला सांगितलं की तुमच्या स्कूलमधल्या ऑल टीचर्स, काय झाला तो एक सेट. मग त्याच्यामध्ये तुमच्या मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित सगळ्यात विषयाच्या टीचर येणार आहे. पण तुम्हाला ते सांगितलं list of your favourite teacher, तुमच्या फेवरेट टीचर की ज्या एक किंवा दोनच असणार आहे. म्हणजे ते काय आहे, याच्यामध्ये सेट तुम्हाला कळतंय की इथे ऑल टीचर्समध्ये सगळे शिक्षक येणार आणि तुमच्या फेवरेट टीचरमध्ये एक किंवा दोन तुमचे काय येणार आहे, शिक्षक येणार आहे. सो आता सेट नक्की काय आहे, चला डिटेलमध्ये समजून घेऊया. पण त्याच्या अगोदर तुमच्या टेक्स्टबुकमध्ये पेज नंबर जे तुमचं 1 आहे त्या 1 मध्ये काही डायग्राम्स इथे दाखवलेले आहे की जे इंडिकेट करतं की this is all these are the examples of set. हे सगळे सेटचे एक्झाम्पल आहे. सेट म्हणजे संच, a collection of different things, collection of desire thing is call as the set आपण म्हणत असतो. काय आहे, तुम्हाला पहिलं काय दिसत आहे, बुके ऑफ फ्लावर, फ्लावरचं बुके दिसतो आहे. याच्यामध्ये काय केलेलं आहे, वेगवेगळे जे फ्लावर्स आहे वेगवेगळ्या रंगाचे वगैरे एकत्र येऊन त्याचा बुके बनवलेला आहे. हा काय आहे, एक सेटच आहे. सेकंड एक्झाम्पलमध्ये तुम्हाला काय दिसतं आहे, that is bunch of keys, म्हणजे किल्ल्या, चाव्या असतात. कीज सगळ्यांना माहिती आहे. तुमच्या आजीकडे, तुमच्या मम्मीकडे किंवा तुमच्या घरामध्ये सुद्धा तुम्ही जो कीबोर्ड असतो त्या कीजला सगळ्या कीज अडकवत असतात. मग तो सगळ्या कीज एकत्र आहे, तुमच्या मेन गेटची कीज आहे, तुमच्या घराची कीज आहे. सो हे तो पण काय आहे, तो एक सेट आहे. Then flock of birds, पक्ष्यांचा थवा, ते काय करत असतात, समूहाने उडत असतात, ठीक आहे, आकाशामध्ये फ्लाय करत असतात. So flock of birds is also a set. Then piles of the notebook, ह्या ज्या नोटबुक आहे एकमेकांवरती काय केलं तशा रचलेल्या आहे, म्हणजे त्या वह्यांचा जो ढीग आहे किंवा आपण काय म्हणतो वह्यांची थप्पी आहे, तो पण काय आहे, एक सेटच आहे. Then collection of numbers, आता इथे खूप सारे नंबर्स दिलेले आहे, या नंबरचं कलेक्शन दिलेलं आहे. So it is also nothing but a set. हे सगळे काय आहे तुमचे सेटचे एक्झाम्पल आहे. मग आता हे एक्झाम्पल्स, हे पिक्चर्स का दिलेले आहेत, that is to show you that is all these examples are the examples of set. हे सगळे सेटचे एक्झाम्पल आहे. पण आणि सगळ्यात महत्त्वाचा आपला एक चॅनल आहे DS learn with fun, याला पण सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याच्यावरती तुम्हाला इंटरेस्टिंग व्लॉग्स व्हिडिओ बघायला मिळतील. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला विचारलं write down the list of students which are happy in your class. आता तुमच्या वर्गातले आनंदी मुलं, मग आता आनंदीचा अर्थ प्रत्येकासाठी वेगळा असू शकणार आहे. कोणत्या दृष्टीने आनंदी आहे, हॅपी चिल्ड्रन्स किती आहे त्यांची लिस्ट करायला लावली, करू शकतात का? अरे मग तुम्हाला कन्फ्यूज होईल की अरे हॅपीचा अर्थ ह्या मुलासाठी वेगळा आहे, याला चित्रकलेमध्ये आनंद मिळतो, याला फुटबॉलमध्ये आनंद, मग हॅपीचा अर्थ काय घ्यायचा, मग तिथे तुम्ही कन्फ्यूज होणार आहे, मग तो सेट नसणार आहे. किंवा brilliant student in your class, मग ब्रिलियंट खूप टॅलेंटेड विद्यार्थी कोणते आहे, मग फक्त अभ्यासच टॅलेंटेड का नाही, बाकी ॲक्टिव्हिटीजमध्ये पण काही खूप टॅलेंटेड असतात. म्हणजे हॅपी आणि ब्रिलियंट स्टुडंट्स, तुमच्या पुस्तकामध्ये एक्झाम्पल पण दिलेले आहे. हॅपी आणि ब्रिलियंट या शब्दाचा अर्थ प्रत्येकाला काय असतो, वेगवेगळा असतो, त्याच्यामुळे आपण ते सेट म्हणू शकणार नाहीये. तर काय आहे सेट, चला समजून घेऊया त्याची डेफिनेशन आणि अजून काही डिटेल. सो सेट डिटेलमध्ये समजून घेण्यासाठी आपण एक एक्झाम्पल घेऊया. For example the set of letters, set of letters in word, एक शब्द घेऊया. फॉर एक्झाम्पल आपला DS digital school आहे, DS digital स्कूलमधला जो DS आहे, DS means D means Dnyaneshwar, आपल्या सरांचंच आपण नाव घेऊया की जे खूप मोठं आहे ज्ञानेश्वर. हां, DNYASHWAR हे ज्ञानेश्वर आपण काय करूया, हे आपण एक स्पेलिंग घेतलेलं आहे, हे काय घेतलेलं आहे, एक नाव घेतलेलं आहे. Set of letters in word Dnyaneshwar, Dnyaneshwar या शब्दामध्ये किती किती लेटर्स आहे याचा आपल्याला सेट लिहायचा आहे. आता तुम्हाला इथून मी सगळं डिटेलमध्ये समजावून सांगणार आहे की आपल्याला सेट कशा पद्धतीने लिहिणार आहे. मग सगळ्यात महत्त्वाचं सेट लिहिण्यासाठी तुम्ही तुमचे जे अल्फाबेट्स आहे, तुमचे इंग्लिशमधले जे अल्फाबेट्स आहे A to Z मधले कुठलेही लेटर्स यूज करू शकतात. समजा आपण X या लेटरने काय करूया, हा जो सेट आहे तो सेट लिहूया. त्यानंतर काय करायचं आहे, तुम्ही असा कर्ली ब्रॅकेट करायचा आहे. आता ज्ञानेश्वर शब्दामध्ये बघा काय आहे, डी, डी घेतला, N घेतला, Y पण घेतला, त्यानंतर A घेतला, S H W. पण इथे काय करायचं आहे, सेट लिहिताना एक काळजी घ्यायची आहे, एक रूल लक्षात ठेवायचं की जे लेटर्स आहे ते डबल डबल जे येणार आहे ते डबल लेटर्स आपण काय करायचे, डबल डबल जे लेटर्स आहे ते एकदाच लिहायचं, रिपिटेशन इथे वर्डचं करायचं नाही, म्हणून इथे ए ए डबल आला म्हणून आपण तो परत लिहिणार नाही. आणि आर. सो अशा पद्धतीने आपण काय केलं, सो एक्स वाचन कसं करणार हे पण तुम्हाला शिकवणार आहे. फक्त लक्षात ठेवायचं की जो सेट आहे तो लिहित असताना कॅपिटल लेटरचा यूज करायचा आहे. त्यानंतर is equal to, मग ज्ञानेश्वर शब्दामधले हे जे सगळे जे लेटर्स आहेत ते आपण लिहिले, कर्ली ब्रॅकेटमध्ये लिहायचं आहे, हे पण लक्षात ठेवायचं आहे. आणि रिपीट करायचं नाही, कुठलंही लेटर आपल्याला रिपीट करायचं नाही. मग यातला जो प्रत्येक घटक आहे या प्रत्येक घटकाला आपण काय म्हणणार आहोत, elements, elements of the set म्हणजे याचे घटक म्हणणार आहोत, किंवा आपण काय म्हणतो मेंबर्स, जसे आपले फॅमिली मेंबर्स असतात. हां, जसे आपले फॅमिली मेंबर्स असतात, आजी बाबा आई वडील वगैरे, हे सगळे फॅमिली मेंबर्स, तसे या सेटचे फॅमिली मेंबर्स कोणते आहे? हे D N Y S H W आहे. काय त्याचे मेंबर्स किंवा इलेमेंट्स. मग तुम्हाला जर कोणी विचारलं what is mean by element, तर तुम्हाला ह्याच्यामधले जे घटक आहेत त्यालाच काय म्हणणार आहोत आपण? इलेमेंट, हे लक्षात ठेवायचं आहे. मग आता अजून एक महत्त्वाची कन्सेप्ट आहे इथे समजून घ्या. मग आता सगळ्यात महत्त्वाचं मी काय लिहिलं इथे, डी, याला आपण गणिताच्या भाषेमध्ये काय म्हणणार? D belongs to set A. आता हे वाचन कसं करणार? हां, ही एक महत्त्वाची कन्सेप्ट आहे, घाबरून जाऊ नका. माझ्यासोबत जर मॅथमॅटिक्स शिकाल तर तुम्ही आउट ऑफ मार्क्स मिळवणार. पहिले तुम्हाला सुरुवातीला थोडं मॅथमॅटिक्स जे आहे ते हार्ड वाटेल, पण एकदा जर तुम्ही प्रॅक्टिस केली ना, कुठल्याही गोष्टीची जर प्रॅक्टिस केली ना, nothing is impossible in the world. जगामध्ये कुठलीही गोष्ट अशक्य नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही एक एक छोटी छोटी कन्सेप्ट ही मॅथमॅटिक्समधील समजून घ्या की जी तुम्हाला 10thमध्ये ॲज it is उपयोगी पडणार आहे. कारण याचाच जवळजवळ 50 to 60% syllabus तुम्हाला 10th स्टँडर्डला आहे. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी नीट ह्या सगळ्या फर्स्ट लेक्चरपासून सगळ्या कन्सेप्ट क्लिअर करून घ्या. सो मी काय म्हणते आहे, डी या चिन्हाला काय म्हणणार? बिलॉंग्स टू. काय म्हणणार? Belongs to. मग याचं वाचन कसं करणार रे? असं आपण वाचन करणार, that is D belongs to set A. म्हणजे डी हा एक्स या सेटचा काय आहे? घटक आहे. आपण सेटचं नाव काय घेतलं आहे? एक्स घेतलेलं आहे. So D belongs to set X. त्याच्यानंतर आपण समजा दुसरं एक्झाम्पल घेतलं, H, H belongs to X घेतलं. हां, एच बिलॉंग्स टू एक्स घेतलं. वाचन कसं करायचं कळलं? H belongs to set X. ठीक आहे, म्हणजे एच हा जो आहे तो एक्स या सेटचा काय आहे? घटक आहे किंवा इलेमेंट आहे. मग कसं लिहिणार आपण याचं रिडिंग जर तुम्हाला लिहायला लावलं तर कसं लिहिणार? That is H belongs to set X. आता असेल तर लिहू शकतो, पण कधी कधी असं पण तुम्हाला दिलेलं असेल, समजा आता याच्यामध्ये हे लेटर्स आहे आणि बी घेतला आपण, बी बिलॉंग्स टू एक्स. मग आता तुम्ही बघा की याच्यामध्ये कुठे तुम्हाला बी दिसतोय का? नाही, मग नसणार आहे. मग तुम्हाला कधी कधी इथे असं चिन्ह दिलेलं असणार आहे. मग याचा अर्थ काय? डज not belongs. जेव्हा असा ई लिहिलेला असेल, त्याच्यावरती क्रॉस दिलेला असेल, त्याचा अर्थ काय होतो? Does not belongs to. मग तुम्ही काय म्हणू शकता? That is B does not belongs to set X. Set एक्सचा घटक नाहीये. मग मी तुम्हाला एक एक्झाम्पल देते, त्याचं तुम्ही मला कॉमेंटमध्ये आन्सर लिहा. समजा मी एक घेतलं, एक घेतलेलं आहे झेड, याचा अर्थ काय आणि हे शब्दामध्ये कसं लिहिणार ते मला लिहा कॉमेंटमध्ये. म्हणजे तुम्हाला मी जे शिकवते आहे ते शिकवलेलं समजतंय की नाही हे पण मला क्लिअर होणार आहे. आणि अजून एक एक्झाम्पल देते तुम्हाला मी. हे बघा इथे या बॉक्समध्ये हे 4 नंबरचं आणि 5 नंबरचं एक एक्झाम्पल देते. That is याचं काय अर्थ होईल?
हे वाचन कसं करणार आणि याचा अर्थ काय होईल हे तुम्ही मला लिहा कॉमेंटमध्ये. मग बिलॉंग्स टू म्हणजे त्याचा घटक आहे. वाचन कसं करणार? D belongs to set A आणि H belongs to set X, B does not belongs to set X, म्हणजे त्याचा घटक नाही. घटक असेल तर बिलॉंग्स टू, नसेल तर त्याच्यावरती एक क्रॉस द्यायची आहे. सो I think ही तुमची कन्सेप्ट क्लिअर झाली असेल. आता याच्यावरती तुम्हाला तुमचे प्रॅक्टिस सेट 1.1मध्ये बरेच क्वेश्चन पण विचारलेले आहे. मग आपण काय करूया, एक दोन एक्झाम्पलचा सराव पण घेऊया, म्हणजे तुम्हाला या टॉपिकवरती प्रश्न कुठल्या प्रकारचे विचारले जाऊ शकतात हे सुद्धा तुमचं इथे क्लिअर होणार आहे. स्टुडंट, याच्यावरती क्वेश्चन कुठल्या प्रकारे विचारले जाऊ शकतात, 1 मार्क किंवा 2 मार्क्ससाठी हा क्वेश्चन तुम्हाला विचारला जाईल एक्झाममध्ये, तसं लक्षात घ्या. Write the following symbolic statement in the word. तुम्हाला काय करायचं आहे, हे सिम्बॉलिक स्टेटमेंट हे वर्डमध्ये लिहायचं आहे. मी तुम्हाला काय शिकवलं, that is -5 does not belongs to set N. ह्या पद्धतीने पण तुम्ही लिहू शकता. That is -5, आता इथे याच्यावरती क्रॉस लाईन आहे म्हणजे does not belongs to set N. किंवा अजून एक सेंटेन्स आहे, त्या सेंटेन्स प्रमाणे पण तुम्ही लिहू शकता. That is -5 is not an element of set N. हे प्रॉपर होईल, त्याच्यामुळे सगळ्यांनी हे ट्राय करा. हे पण जर तुम्हाला पेपरच्या वेळेस जर आठवलं नाही तर त्या पद्धतीने लिहिलं तरी चालेल, पण शक्यतो -5 is not, आता इथे क्रॉस आहे म्हणून is not an element, याला काय म्हणत असतो आपण, इलेमेंट म्हणत असतो. -5 हा काय आहे, त्या सेटचा एक इलेमेंट आहे, is not element of set N. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपण सिम्बॉलिक रिप्रेझेंटेशन इथे सिम्बॉलिक स्टेटमेंट केलेलं आहे. आता याचा काय होतोय, याचा काय अर्थ होतोय, that is 5/6 is an element of set Q. Set जो क्यू आहे त्याचा काय आहे, 5/6 हा इलेमेंट आहे, किंवा 5/6 belongs to set Q असंही तुम्ही लिहू शकता. त्यानंतर पुढचं काय होईल, -15 is not an element of set R. Set आरचा काही आहे तो इलेमेंट नाही आहे कारण त्याच्यावरती क्रॉस आहे. ठीक आहे. So -15 is not an <clears throat> element of set काय दिलाय, आर दिलाय. मी आता तुम्हाला 2 एक्झाम्पल्स देते, तुम्ही मला त्याचे आन्सर्स लिहा कमेंटमध्ये, म्हणजे तुम्हाला हे क्लिअर झालं की नाही. कुठल्याही पद्धतीने लिहिलं तरी चालणार आहे. सपोज मी तुम्हाला देते -20 आणि इथे या पद्धतीने दिलेलं आहे आणि सेटचं आपण एखादं नाव घेऊया, सपोज घेऊया बी घेऊया, किंवा -3/5 घेऊया, अशा पद्धतीने सेटचं एखादं नाव घेऊया, समजा घेऊया आर, आर नाव घेऊया. याचं आन्सर्स लिहा, ह्याचं सिम्बॉलिक स्टेटमेंट तुम्ही कशा पद्धतीने लिहू शकतात ते मला लिहा तुम्ही कॉमेंटमध्ये, म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ समजतोय की नाही, तुम्हाला टीचिंग समजते की नाही हे पण लक्षात येणार आहे. So student, let's move to the next point of this lesson. So सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सेटची डेफिनेशन ही एक्झाममध्ये 2 मार्क्ससाठी विचारली जाऊ शकते. So what is set? Set म्हणजे काय? The collection, the well defined collection of an object. कुठल्याही ऑब्जेक्टचं कलेक्शन, मग तुमच्या पुस्तकांचं कलेक्शन असेल, वह्यांचं असेल, किंवा खूप प्राणी एका ठिकाणी जमले असेल, किंवा फळं असेल, भाज्या असतील, किंवा आपण बघितलं बुके ऑफ फ्लावरचं एक्झाम्पल बघितलं, म्हणजे कुठल्याही वस्तूंचं जे कलेक्शन आहे, कुठलाही ऑब्जेक्ट तिथे असू शकतो, पक्षी असू शकतो, प्राणी असू शकतो, किंवा कुठलाही निर्जीव जी वस्तू आहे ती असू शकते, त्याचं कलेक्शन म्हणजे काय असणार आहे? सेट. सो तुम्ही अशा पद्धतीने डेफिनेशन तुमच्या मनाने लिहू शकता. The well defined collection of an object is called as a set. He definition तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा आणि 5 टाइम्स लिहा, म्हणजे तुमची प्रॅक्टिस पण होणार आहे. मग त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे element. What is mean by elements or the members of the set? हां, तुम्हाला एक अजून शिकवलं मी मेंबर्स. ज्ञानेश्वर या शब्दामधले काय सांगितलं होतं आपण, हा एक्स घेतला होता आणि ज्ञानेश्वर शब्दामध्ये डी एन वाय हे सगळे काय आहे, आपण याला इलेमेंट्स किंवा मेंबर्स म्हणणार आहोत. मग या इलेमेंट्स आणि मेंबर्सची जर तुम्हाला डेफिनेशन विचारली तर काय म्हणू शकता तुम्ही? That is the individual of the object. प्रत्येक त्याच्यामधला जो सेपरेट घटक आहे, the individual of all individual object of this set is called as the element or the members. याला आपण काय म्हणणार, इलेमेंट्स किंवा मेंबर्स हे म्हणू शकतो. मग तुम्ही डेफिनेशन लिहून घ्या. म्हणजे यातला जो प्रत्येक घटक आहे त्याला आपण इलेमेंट्स किंवा मेंबर्स म्हणू शकतो. दोन्ही डेफिनेशन तुम्ही 5-5 टाइम्स लिहा म्हणजे क्लिअर होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सेट विषय आणि इलेमेंट विषयी काही रूल्स आहे की सेट जो लिहित असतो त्या सेट लिहिण्यासाठी आपण काय करत असतो, पहिला रूल कर्ली ब्रॅकेट यूज करत असतो. त्यानंतर जे लेटर्स आहे ए टू झेडमधले आपण काय करायचे आहे, कॅपिटल लेटर सगळ्यात महत्त्वाचं. It is fill in the ब्लँक्समध्ये विचारलं जातं, that is set is shown by which letter, small letter or capital letter. तर कॅपिटल लेटरने आपण शो करतो. त्यानंतर कर्ली ब्रॅकेट आणि त्याच्यातले जे घटक आहे ते घटक आपण कशाने शो करत असतो, they are shown by all the members in this. आता हे मी कॅपिटल लेटरने दाखवलेले आहे, पण याच्यामधले जे घटक आहे ते नेहमी कशाने दाखवत असतात, स्मॉल लेटर. हे जे इलेमेंट्स आहे हे इलेमेंट्स आपण आता ज्ञानेश्वर शब्द जर कॅपिटल लेटरमध्ये दिला असेल तर तुम्ही तो कॅपिटल लेटरमध्ये लिहू शकता तिथले बघून, परंतु याच्यामधले जे सगळे जे इलेमेंट्स किंवा जे घटक आहे ते नेहमी कशाने दाखवत असतो आपण? स्मॉल लेटर्सने दाखवत असतो. They are shown by the small letters. Small लेटर्सने आपण शो करत असतो. पण तुम्हाला जर कॅपिटलमध्ये ईट या शब्दातल्या अक्षरांचा संच दिला असेल तर तुम्ही असं लिहू शकता, म्हणजे ए is equal to किंवा कुठल्या संचाचं EAT असं लिहू शकता, कारण तिथे तुम्हाला ऑलरेडी कॅपिटल लेटरमध्ये दिलेलं आहे. पण आपण दाखवताना, प्रेझेंटेशन करत असताना किंवा आपल्याला पुढे त्याच्या वेगवेगळ्या मेथड्स बघायच्या आहे, ते कशाने शो करायचे आहे, त्यावेळेस मात्र आपल्याला ते स्मॉल लेटरचा इलेमेंट्स किंवा मेंबर जे आहे ते लिहिताना यूज करायचं. सो सगळ्यांनी लक्षात ठेवायचं की they are shown by the small letters and the set is shown by the capital letter. ठीक आहे, I think तुम्हाला सेट आणि इलेमेंटची डेफिनेशन क्लिअर झाली असेल. लिहून घ्या तुमच्या नोटबुकमध्ये. आता आपल्याला बघायचे आहे काही स्टँडर्ड sets. सो स्टुडंट, आता आपल्याला बघायचं आहे काही स्टँडर्ड sets की जे आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं set of natural number. Set of natural number किंवा आपण त्याला नैसर्गिक संख्या म्हणत असतो, की नॅचरल नंबरचा जो सेट आहे तो आपण कशाने शो करत असतो. सो लक्षात ठेवायचा, नॅचरल नंबरचा जो पहिला इनिशियल आहे तो एन घ्यायचा. So set of natural number is always shown by the capital letter N. आणि मग आपण काय करत असतो? कर्ली ब्रॅकेट घेत असतो. नॅचरल नंबर सगळ्यांना माहिती आहे, the numbers which is starting from 1 2 3 up to the infinity is call as the natural number. नैसर्गिक संख्या ज्या 1 2 3 4 ते अनंतापर्यंत, इन्फिनिटीचं साईन अशा पद्धतीने लिहित असतं किंवा डॅश डॅश पुढे केलं तरी चालणार आहे. हे नॅचरल नंबरचा सेट जर तुम्हाला कोणी विचारलं, it is shown by the capital letter N, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पुढचं आहे set of whole number. Whole number कशाने दाखवणार? मग तुम्हाला माहिती, सगळ्यात पहिले ह्या 9, 1 ते 9 अंकांचा शोध लागला, परंतु 9 अंकांच्या पुढे काय असा सगळ्यांसमोर प्रश्न विचार निर्माण झाला व्यापारासाठी, वेगवेगळ्या गोष्टींसाठी. मग काय केला, आला शून्य, शून्याचा शोध लागला की जो आपल्या भारतीय जे गणिततज्ञ आहे आर्यभट्ट यांनी शोध लावला. आणि मग होलमध्ये, होल जो नंबर आहे त्याच्यामध्ये तुमचा ॲड झाला 0 1 2 3 4 up to infinity. Whole number कशाने शो करणार? Whole number is shown by the capital letter W. Okay, so त्यानंतर पुढचा जो सेट आहे, पुढे काय आले, पुढे त्यांना सगळ्यांना नॅचरल नंबर मिळाले, होल नंबर मिळाले. पण ज्यावेळेस आपण बर्फाळ प्रदेशामध्ये जात असतो त्यावेळेस टेम्परेचर कमी होतो, मग ते निगेटिव्ह जे आहे, निगेटिव्ह किंवा मायनस जे आहे किंवा एखादा जो रेट आहे तो कमी घसरतो आहे, टेम्परेचर वाढतं आहे, मग अशा वेळेस ते तुम्ही निगेटिव्ह कशा पद्धतीने शो करणार? काही ज्या व्हॅल्यू असतात त्या 1पेक्षा कमी असतात, झिरोपेक्षा कमी असतात, 0.5. मग अशा व्हॅल्यूज तुम्ही कशाने शो करणार? तर सो त्यावेळेस शोध लागला आपल्या इंटीजर्सचा. इंटीजर्स म्हणजे तुमचे काय आले, तुमचे positive numbers, negative numbers. Integer सगळ्यांना माहिती आहे, आपण नंबर लाईन ड्रॉ करत असतो. नंबर लाईनच्या मध्ये जो ओरिजिन असतो तो झिरो घेत असतो आणि इकडे आपण राईट साईडला काय घेत असतो? पॉझिटिव्ह नंबर आणि इकडे लेफ्ट साईडला काय घेत असतो आपण? नेगेटिव्ह नंबर घेत असतो. याला नंबर लाईन म्हणतात. ठीक आहे. सो इंटीजर्स जे आहे ते इंटीजर्स आपण कशाने शो करत असतो? Integers are shown by the letter I. आणि कशा पद्धतीने इकडे डॅश डॅश करणार, इकडे -3, -2, -1, इकडे इन्फिनिटीपर्यंत तुम्ही कितीही लिहू शकता. त्यानंतर मध्यभागी 0, इथे 1, 2, 3 up to infinity. These are the integers. हां, थ्री गोष्टी तुमच्या इथे तीन गोष्टी क्लिअर झाल्या असेल. Natural number is shown by the letter N, whole number is shown by the W and natural number started from 1. मग जर तुम्हाला विचारलं नॅचरल नंबर कुठपासून सुरू होतो? एकपासून. And we can't told. Whole number is started from 0 and we can't told. Okay, so whole number is shown by W and integers, the last integer we can't told, which is the last integer. Okay, इकडे इन्फिनिटीमध्ये किती आहे आपण सांगू शकत नाहीये. ठीक आहे. त्यानंतर आपण पुढे आले तुमचे रॅशनल नंबर्स. हां, रॅशनल नंबर सगळ्यांना माहिती आहे. The numbers which can we write down in the m upon n form. M upon n फॉर्ममध्ये म्हणजे छेद आणि अंशाच्या रूपामध्ये लिहू शकतो किंवा पी छेद क्यूच्या रूपामध्ये जे आपण संख्या लिहू शकतो त्याला आपण काय म्हणत असतो? Rational number. पण हे रॅशनल नंबर जे आहे ते आरने दाखवत नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. कारण रॅशनल नंबर आणि दुसरा पुढचा एक घटक आहे तुमचा रिअल नंबर. मग याच्यामध्ये तुमचं कन्फ्युजन होईल. रिअल नंबर्सचा पण आर आहे आणि रॅशनल नंबरचा पण आर आहे. मग इथे कन्फ्युजन होऊ नये म्हणून रॅशनल जे नंबर्स आहे त्याला अजून एक नाव आहे क्वशंट. काय आहे? क्वशंट. हे रॅशनल नंबरला क्वशंट पण नाव आहे. म्हणून rational number is always shown by the capital letter Q. मग इथे फिल इन the ब्लँक्समध्ये असा प्रश्न 100% आत्तापर्यंत विचारला आहे, dash dash is a set of rational number, असा प्रश्न आहे. प्रश्न लिहून घ्या तुम्ही, that dash dash is the set of rational number. He fill in the blanks तुम्ही बघा बऱ्याच परीक्षांमध्ये विचारली गेलेली आहे. मग तुम्ही तिथे आर लिहिणार का? रॅशनल नंबर आहे म्हणून आर नाही, तिथे तुमचं उत्तर चुकणार आहे. तिथे काय लिहिणार आहात तुम्ही? Q. Q, because rational number is also known as a quotient. So it is shown by the letter capital Q. Q is the set of rational number. म्हणजे तुमच्या 2/5 असू शकते, 5/7 असू शकते, -3/2 असू शकते, 1/-2, हे सगळे रॅशनल नंबर झाले. आणि रिअल नंबर्स म्हणजे हे सगळे numbers, natural number, whole number, integer, rational number together called as a real numbers or rational number, irrational number, या सगळ्यांचं मिळून. इरॅशनल नंबर पण माहिती तुम्हाला, जे रूटच्या फॉर्ममध्ये आपण √2, हां, √2, √5 हे ऑलरेडी शिकलेले आहात. याला आपण इरॅशनल नंबर, हे सगळे रिअल नंबर्समध्ये इन्क्लूड होतात. मग रिअल नंबर्स कशाने शो करतात? Real number is shown by the letter R. मग तुम्हाला प्रश्न विचारला dash dash is the set of रॅशनलच्या ऐवजी विचारलं dash dash is the set of real number, मग तुमचा आन्सर काय असणार इथे? क्यूच्या ऐवजी तुमचं फक्त काय असणार आहे? आर. ज्यावेळेस तुम्हाला रिअल नंबर विचारलं त्यावेळेस तुमचा आन्सर आर असेल, ज्यावेळेस तुम्हाला रॅशनल नंबर विचारलं त्यावेळेस तुमचा आन्सर काय असणार आहे? तुमचं तिथे क्यू असणार आहे. सो अशा पद्धतीने आज हा इंट्रोडक्टरी पार्ट होता. या इंट्रोडक्टरी पार्टमध्ये आपण सेटचे बरेच इलेमेंट, सेटचे जे बरेच कन्सेप्ट जे आहेत ते आम्ही तुमच्या क्लिअर करण्याचा प्रयत्न केला आहे. सेट म्हणजे काय, इलेमेंट्स म्हणजे काय, काही स्टँडर्ड तुम्हाला हे सगळं सेट आहे ते पण समजावून सांगितले, त्याच्यातला बेसिक कन्सेप्ट सांगितला. हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळे पुढे आपल्याला सेटचे कसे लिहायचे, वेगवेगळे टाईप्स आहेत त्याच्या लिहिण्याचे, ते मात्र आपण डिटेलमध्ये समजून घेणार आहोत. त्याच्यामुळे पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टेन्शन देत नाही, सोपं आहे. पहिले तुम्हाला थोडंसं हार्ड वाटेल, पण रिव्हिजन केलं तर सगळ्या गोष्टी सोप्या होत असतात. म्हणून आपण सेटविषयी अजून माहिती जी आहे किंवा सेट लिहिण्याच्या कोणत्या कोणत्या पद्धती वगैरे आहे, प्रॅक्टिस सेट आहे, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.